माझे सासरे रोज रात्री मला त्यांच्या रूममध्ये बोलवायचे आणि कधी सोन्याची चेन, कधी पैसे तर कधी वेगवेगळे गिफ्ट द्यायचे आणि जा मजा कर असे म्हणायचे. माझ्या नवऱ्याने मला त्यांच्यापासून दूर राहायला सांगितलं होतं, तरी मी गिफ्टसाठी त्यांच्या खोलीत जायचेच. एक दिवस माझा सासरा मला बोलला, तुझ्या बहिणीला सुद्धा एक रात्र माझ्याकडे पाठव फक्त, मी तिला पण असेच तुझ्यासारखे गिफ्ट देईल. म्हणून मी तिला धोक्यानं सासऱ्याच्या रूममध्ये पाठवलं. पण सकाळी जेव्हा तिला बघितलं तर माझ्या काळजाचे ठोके चुकले. माझ्या सासऱ्याने तर माझ्या बहिणीसोबत. मी राधा, एका गरीब घरातील मुलगी. आम्ही दोन बहिणी होतो. मी अठरा वर्षांची झाले आणि मला गावातील सरपंचाच्या मुलाचे स्थळ आले. माझे वडील खूप खुश झाले. त्यांना वाटलं इतकं चांगलं स्थळ आणि तेही आपल्यासारख्या गरीब शेतकऱ्याला. त्यांनी लगेचच त्या स्थळाला हो म्हणून टाकलं. माझे होणारे सासरे हे गावातील सरपंच होते. पंचावन्न वर्षांचं वय होतं त्यांचं. त्यांनी मला बघितलं आणि त्यांच्या मुलासाठी त्यांनी मला लगेचच पसंत करून टाकलं. बाबांनी माझं लग्नही लावून दिलं. माझ्या सासऱ्यांनी माझ्या बाबांकडून काहीही हुंडा घेतला नाही. म्हणून माझ्या घरचे सगळेच खूप खुश होते की मुलीचं नशीबच उजळलं. खूप चांगला नवरा आणि खूप चांगला परिवार माझ्या मुलीला मिळाला. गावातही खूप चर्चा चालू होती की सरपंचाने गरिबाची मुलगी सून म्हणून करून घेतली. आता मीही खूप खुश होते. जरी गरीब होते पण दिसायला खूपच सुंदर होते आणि त्याच्यामुळेच माझ्या नवऱ्याचा जीव माझ्यामध्ये खूप लवकर अटकला. त्यानं लग्नाच्या पहिल्याच रात्री मला त्याची बायको म्हणून स्वीकारलं होतं. तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवं ते लवकर सांग असंही बोलला. आता मी थोडा विचार केला. मला माहिती होतं यांचं घराणं असं आहे की त्याच्यामध्ये जे नवरे मुले असतात ते खूप जास्त लग्न करतात. हे मला लग्न होण्याआधीच माहिती होतं. मग मी पहिलं गिफ्ट माझ्या नवऱ्याकडे तेच मागितलं की माझ्या डोक्यावर माझी सवत म्हणून दुसऱ्या मुलीला घेऊन येऊ नकोस, माझ्यावर असंच प्रेम कर, मीच तुझी बायको म्हणून शेवटपर्यंत असू दे. माझा नवरा हसला आणि त्याने लगेचच मला प्रॉमिस दिलं आणि म्हणाला, मी कोणत्याही दुसऱ्या मुलीसोबत लग्न करणार नाही, तू टेन्शन घेऊ नकोस. माझा नवरा शेजारच्याच एका शहरामध्ये नोकरी करायला जायचा. घराचा सगळा कारभार अजूनही माझे सासरेच बघत होते. सासरे वयाने पंचावन्न वर्षांचे होते, पण ते पंचवीस वर्षांच्या मुलासारखं घरात वागायचे. हे माझ्या डोळ्यांतून चुकलं नव्हतं.
त्यांना सगळेच घरातील खूपच घाबरायचे. त्यांचा नुसता आवाज आला तरी सगळ्या घरामध्ये शांतता पसरायची. मी लग्न करून गेल्या गेल्या माझे सासरे माझ्यावर खूपच जास्त खुश होते. ते कधीच मला रागवत नव्हते. ते मला खूप गिफ्ट द्यायचे. त्यांच्या रूममध्ये बोलावून घ्यायचे. काय पाहिजे सुनबाई तुला म्हणून विचारायचे आणि मी काही नको म्हटले तरी भरपूर पैसे गिफ्ट द्यायचे. आणि मीही पहिल्यांदीच जितके महागडे वस्तू आपल्याला गिफ्ट म्हणून कोणीतरी देत आहे म्हटल्यावर खूप जास्त खुश व्हायचे. ते मला दागिने द्यायचे. लग्न झाल्यापासून अशी एकही रात्र नव्हती की त्यांनी मला काही वस्तू दिल्या नाही. आपण गरीब घरचं असल्यामुळे जेव्हा हे सगळं आपल्याला मिळायला लागतं ना, तेव्हा आपण खूप लालची होऊन जातो. तेच माझ्यामध्येही झालं. पण माझी ही लालच एक दिवस मला डुबून टाकेल असं वाटलं नव्हतं. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला एक दिवस असंच सांगितलं की मला बाबा खूप छान गिफ्ट देतात. तुम्ही तर लग्नाच्या पहिल्या रात्री फक्त एकदा गिफ्ट दिलं, त्याच्यानंतर अजूनही काहीच दिलं नाही. पण तुमचे वडील मात्र मला रोजच काही आणि काही देतच असतात. तेव्हा माझा नवरा मला बोलला, तू त्यांच्याकडून काही गिफ्ट घेत जाऊ नकोस, त्यांच्यापासून तू दूर राहत जा आणि त्यांच्या रूममध्ये असं एकटं कधीही जात जाऊ नकोस. आता मला कळेना की माझा नवरा असं का बोलला असेल, पण मी मनात विचार केला की माझा नवरा माझ्यावर जळत असेल, कारण त्याच्यापेक्षा त्याचे वडील मला जास्त जीव लावत होते. म्हणून मी माझा नवरा गेल्यानंतर माझ्या सासऱ्यांकडे जायचे. माझ्या सासूबाई तर नेहमीच आजारी असायच्या. कधी गुडघेदुखी त्यांची चालूच असायची, पण नेहमी देवदेव करायला त्या कधी चुकत नव्हत्या. एक दिवस मी असंच त्यांच्या रूममध्ये गेली होती, तर माझी सासू बाथरूमचा दरवाजा वाजवत होती. अहो, किती वेळ झाला बाथरूममध्ये आहात, या की लवकर बाहेर. माझे सासरे आलो आलो असे म्हणाले आणि बाहेर आले. त्यांच्या हातात काहीतरी पुस्तक होतं, जे त्यांनी माझ्या सासूपासून मागे लपवून ठेवलं होतं आणि मी दरवाजात आहे त्यांनी मला बघितलं नव्हतं, म्हणून त्यांनी तसं पकडलं होतं. सासूला खाली बसवत त्यांनी उशीखाली हळूचच ते पुस्तक ठेवलं आणि माझ्या सासूला बोलले, रोज रोज काय आवाज देत असते ग असा, बसूही देत नाहीस. तेव्हा सासू त्यांना बोलते, दिवसातून तुम्ही दहा वेळा जाता, असं इतका वेळ नक्की टॉयलेटलाच जाता की झोपायला? तेव्हा सासरे तिला हसूनच बोलतात, मी पंचावन्न वर्षांचा झालो आहे, पण मन मर्दांगी अजून पण आहे हं माझ्यात. ते सासूंकडे समोर झुकत बोलत होते. मी पटकनच तिथे बघून तिथून निघून आले. मला आज पहिल्यांदा काहीतरी वेगळंच वाटलं होतं, पण मी माझ्या नवऱ्याचं बोलणं आठवलं की त्यांच्या रूममध्ये तू एकटं जाऊ नकोस. मी ठरवलं की आता मी जाणार नाही. काही दिवस असेच गेले. तेच एक दिवस मला धक्का बसला. माझे सासरे गावातील एका मुलीला आपल्यासोबत घेऊन आलेत.
तिचे कपडे फाटले होते, ती खूप रडत होती. मी माझ्या सासूंना विचारलं की कोण आहे ही मुलगी? तेव्हा माझे सासरे बोलले की ही माझी नवीन बायको आहे, आता ही माझ्यासोबत माझ्या खोलीत राहणार. मी बघून तर चक्क झाले की पंचावन्न वर्षात लग्न, बापरे. आता मला थोडं थोडं कळायला लागलं होतं की माझा सासरा काहीतरी चुकीचं काम करतो. माझ्या सासूच्या डोळ्यात पाणी होतं, पण बिचारी काय करणार? त्या घरातले लोक लग्न असे खूप करायची रीतच होती. माझे सासरे त्या मुलीला घेऊन त्यांच्या रूममध्ये गेलेत. आता मी विचार करत होते, हे पंचावन्न वर्षांचे सासरे त्या वीस वर्षाच्या मुलीला कसे सुख देऊ शकतात? त्यांचं वय झालं आहे, मग हे या वयात असं का करत आहेत? माझा नवरा घरी आला तेव्हा त्याला हे सगळं ऐकून काहीच वाटलं नाही. कदाचित माझ्या सासऱ्यांनी आधी पण असं काही केलंच असेल. मी माझ्या नवऱ्याला विचारलं, तुला काहीच कसं वाटलं नाही? तुझ्या बापाने वीस वर्षांची मुलगी तुझ्या घरात तुझी सावत्र आई म्हणून आणली आहे तरी? तेव्हा तो मला म्हणाला, माझा बाप असाच आहे म्हणून तुला बोलतो, त्याच्यापासून दूर राहत जा. आता मला समजलं, माझ्या नवऱ्याच्या मनात माझ्याबद्दलचं प्रेम होतं. त्याला माहिती आहे त्याचा बाप कसा आहे ते. माझ्या सासऱ्यांचं ज्या मुलीसोबत लग्न झालं, जी फाटलेल्या कपड्यांमध्ये घरात आली होती, तीच मुलगी आता माझ्या सासऱ्यांच्या रूममधून बाहेर एखाद्या महाराणीसारखी बाहेर पडली होती. तिला खूप पैसे, कपडे, दागदागिने माझ्या सासऱ्याने दिले होते. मी विचार करायचे, या माणसाने हिला पुरुषी सुख दिलं असेल का बरं? तेव्हाच ती मुलगी बाहेर बसलेली असताना मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारलं, तू इतक्या मोठ्या माणसासोबत का लग्न केलंस आणि ज्या गोष्टीसाठी केलं असेल ते याच्याकडून तुला भेटतं का? तेव्हा ती मुलगी मला म्हणाली, हा माणूस खूप चांगला आहे, तो साधा अंगालाही हातसुद्धा लावत नाही, इतकी काळजी घेतो आपली, कपडे देतो, दागदागिने देतो, आपल्याला दुसरं काय हवं? मी तिच्या बोलण्याकडे लक्षच देत होते आणि या माणसाने तर मला खूप सारे गिफ्ट दिले. आता माझ्याही सोबत पण असंच काही घडणार होतं मला नव्हतं माहिती. मी सुद्धा त्याच्या जाळ्यात सापडणार होते का मला नव्हतं माहिती. थोड्याच दिवसांनी ही मुलगी आणि सासऱ्यांचं भांडण झालं आणि ती त्याला तलाक देऊन तिथून निघून गेली. काहीच दिवसात सासऱ्यानं तेच परत केलं. एक सुंदर मुलगी लग्न करून घेऊन आला. मी परत विचार करू लागले, या माणसाकडे पैसा आहे तर आपल्या मुलांना सेटल करून द्यायचं सोडून स्वतः मजा करत आहे.
ही मुलगी खूप खुश होती आणि ती पण मला तेच बोलली की सरपंच फक्त आपल्याला आपली बायको म्हणून आणतो, बदल्यात खूप जास्त पैसे देतो, वरून आपल्यासोबत काहीच करत नाही, फक्त बायको म्हणून त्याच्या घरात यायचं आणि इतके सारे पैसे घ्यायचे आणि मजा करायची. मला ही गोष्ट ऐकून थोडं वेगळंच वाटलं. म्हटलं, सासरा माझा पंचवीस वर्षांच्या मुलासारखे चाळे करत आहेत. मी आता म्हटलं, ही मुलगी तिच्या पंचावन्न वर्षांच्या म्हाताऱ्या नवऱ्यापासून सुख मिळत नाही म्हटल्यावर माझ्या नवऱ्याच्या मागे नको लागायला. मी खूपच घाबरले. तसं तर माझा नवरा असा नव्हताच, पण एखादी चांगली सुंदर मुलगी समोर दिसल्यावर कुणी पण पगळेलच ना. एक दिवस मी रात्री झोपली होती. अचानकच मला जाग आली तर माझा नवरा माझ्याजवळ नव्हता. मी घाईघाईतच उठले आणि माझ्या सासऱ्याच्या रूममधून हसायचा आवाज येत होता. तो ऐकून मनात काहीही वाईट विचार यायला लागलेत. मला वाटलं सासऱ्याला झोपेची गोळी देऊन माझा नवरा आणि ती मुलगी एकत्र, काहीतरी वाईट विचार मनात येत होते आता माझ्या. म्हणून मी त्यांच्या खिडकीतून आत डोकण्याचा प्रयत्न केला तर तेव्हाच मागून माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. मी खूपच घाबरले. मागे बघितलं तर तो माझा नवराच होता. त्याला बघून माझ्या जीवात जीव आला. माझा नवरा मला तेव्हा खूप जास्त बोलला, इतक्या रात्री तू माझ्या बाबांच्या रूममध्ये काय डोकवत आहेस असे चोरून, चल इथून लवकर म्हणत त्यानं माझ्या हाताला पकडलं आणि तो मला घेऊन आमच्या खोलीत गेला. मी मनात एकच विचार केला की माझा सासरा नक्की रूममध्ये काय करत असतो या मुलींसोबत, आणि माझी सासू इतकं गार कसं झोपते, तिला जाग कशी येत नाही, तिला काहीच वाईट वाटत नसेल का? आता माझ्या नवऱ्यानं मला समजावून सांगितलं खूप जास्त. तेव्हा मात्र मी त्यांच्याकडे लक्ष देणं बंद केलं. काहीच दिवसांत ती पण मुलगी सासऱ्याला तलाक देऊन तिथून निघून गेली. असे तीन ते चार लग्न माझ्या सासऱ्याने माझ्या समोर केले होते. त्या मुलींना भरपूर पैसा देऊन सोडून पण दिलं होतं. आता हा सासरा काय करतो, कसं करतो मला काहीच माहिती नव्हतं. पण नवरा बोलला तसं मी केलं. त्याच्यापासून बाजूला राहायला लागले. काहीच दिवसात मला माझ्या आईचा फोन आला. जावई आणि तू घरी येऊन जा असे सांगितले. मी कारण विचारलं तर घरी येऊन सांगतो असे म्हटले. म्हणून मी आणि माझा नवरा घाईतच आमच्या घरी गेलो. आई बोलत होती की तुझ्या लहान बहिणीसाठी खूप चांगलं स्थळ आलं आहे. तुझा नवरा आहे तसाच हा मुलगा आहे. आम्हाला खूप आवडलं हे स्थळ. तुझं जसं कल्याण झालं तसं आता तुझ्या बहिणीचं पण झालं म्हणजे झालं. माझी बहीण खूप स्मार्ट होती, माझ्याहीपेक्षा जास्त, माझ्यापेक्षा खूप गुणी आणि जास्त देखणी होती ती. आणि माझ्यासाठी माझा नवरा छान शोधला तसा तिलाही लागत होता. म्हणून आई बोलली, त्यांना पुढच्याच महिन्यात लग्न करायचं आहे, तर तू आम्हाला काही पैशांची मदत कर.
लग्न झाल्यावर आम्ही थोडे थोडे करून तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकू. माझा नवरा इतका पण कमवत नव्हता की मी लगेचच पैसे देऊन टाकेल. पण सासऱ्यांचा विचार डोक्यात आला आणि मी आईला बोलले की घरी गेले की तुला कळवते. आई ठीक आहे बोलली. मी माझ्या नवऱ्याकडे माझे मत मांडले, मी बाबांकडे पैसे मागते असं. तेव्हा तो बोलला, दुसरं काही पण कर, पण त्या माणसापुढे हात पसरू नकोस तुझे. आता मला काहीच कळत नव्हते काय करू. दुसऱ्या दिवशी नवरा कामाला निघून गेला आणि हिंमत करून मी माझ्या सासऱ्यांच्या रूममध्ये गेली. बाबा मला बोलले, या सुनबाई बसा. मी जरा घाबरतच होते. ते मला माझ्याजवळ आले, माझ्या खांद्यावर हात ठेवत मला बोलले की बोला काय म्हणतात. मी थोडे घाबरतच आणि त्यांच्यापासून बाजूला होत त्यांना विचारलं की मला थोडे पैसे लागत आहेत बाबा, माझ्या बहिणीचे लग्न करायचे आहे आणि इतके पैसे आमच्या माहेरी नाही. तेव्हा माझा सासरा असं काही बोलला की माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. माझा सासरा मला बोलला की तुझ्या बहिणीचं लग्न माझ्यासोबतच करून दे आणि जितके लागतात तितके पैसे घेऊन जा. मी त्यांना बोलली, तुम्ही असं कसं बोलू शकतात? माझी बहीण फक्त वीस वर्षांचीच आहे, तिचं पूर्ण आयुष्य अजून बाकी आहे. तेव्हा माझा सासरा बोलतो, अगं मी प्रत्येकाची मदत असाच करतो. आता जितक्या मुलींसोबत मी लग्न केले ना त्यांच्या अशाच काहीतरी मजबुरी होत्या, म्हणूनच मी लग्न केले. कुणाची शेती गहाण होती तर कुणाच्या डोक्यावर कर्ज होतं, मग ते फेडण्यासाठी मी त्यांच्यासोबत लग्न करायचो आणि त्या माझ्या बायको आहेत म्हणून त्यांचे सगळे कर्ज पण फिटायचं आणि मग पंधरा दिवसात मी त्यांना तलाक द्यायचो. सासऱ्याच्या अशा बोलण्याने माझे डोके गरगर फिरू लागले. लग्न आहे की मजाक? हा माणूस मासूम मुलींसोबत असे कसे करू शकतो? मी तर त्यांची सून आहे, तरीही माझ्या बहिणीसोबत लग्न करायचं म्हणतोय. शी! मी पटकनच त्याच्या बाजूला झाले आणि घरी विचारून सांगते असं मी त्यांना सांगितलं. आई टेन्शनमध्ये आधीच होती, नवराही कामानिमित्त बाहेर होता. एका मनाने विचार केला, आईला सांगून बघावे, पंधरा दिवसांची गोष्ट आहे फक्त, पैशांचा प्रॉब्लेम सुटेल आपला. म्हणून मी माझ्या आईला फोन केला आणि तिला माझे सासरे काय बोलतात हे सगळं खरं सांगितलं. तेव्हा माझी आई माझ्यावरच रागवायला लागली, अगं आपली मुलगी वीस वर्षांची आहे फक्त आणि तुझ्या सासऱ्यांचं वय पंचावन्न वर्ष आहे, जोडी बसते का? तूच विचार कर. तू आणि जावईमध्ये फक्त दोन वर्षांचा गॅप असल्यामुळे आपण तुझं लग्न त्यांच्यासोबत लावून दिलं होतं. आता तुझ्या बहिणीचं लग्न अशा म्हाताऱ्या माणसासोबत लावून दिलं तर आपल्याला लोक नावं ठेवणार नाहीत का? जरी श्रीमंत असले म्हणून काय झालं?
आपण पण माणसे आहोत. तेव्हा मी माझ्या आईला समजावून सांगितलं की फक्त पंधराच दिवसांची गोष्ट आहे आई, जर आपल्याला पैशांची गरज भागत असेल तर आपल्याला तिचं लग्न माझ्या सासऱ्यांसोबत करून द्यावेच लागेल. एकदा की लग्न झालं की पंधरा दिवसांमध्ये ती परत फ्री होईल. त्यातली त्यात माझा सासरा खूप कमजोर आहे, तो तिच्या अंगालाही कधीच हात लावणार नाही, कारण त्यानं आधीही जे काही लग्न केले त्या मुलींच्या कुणाच्याही अंगाला त्याने साधा स्पर्शही केला नव्हता. मी एका मुलीला तेव्हा विचारलं होतं मागे, मग माझ्याही बहिणीला तो हात लावणार नाही. तेव्हा माझी बहीण माझ्या आईच्या हातातून फोन घेते आणि मला रागातच बोलते, ताई तू असं काय बोलत आहेस गं, मला तुझ्या सासऱ्यासोबत लग्न अजिबात करायचं नाही. तो तर माझ्या बापाच्याही पुढच्या वयाचा आहे. मी अशा माणसासोबत माझं आयुष्य कसं काय काढू शकते? तेव्हा मी माझ्या बहिणीला समजावून सांगितले की तू फक्त एकदा लग्न कर, आपण पैसे घेऊ आणि नंतर पंधरा दिवसात तो तुला तलाक देऊन टाकेल. नंतर आपण तुला जे कोणतं स्थळ आलं आहे त्यांच्यासोबत लग्न करून टाकू. ही गोष्ट कुणालाही बाहेर माहिती होणार नाही, आपल्याचमध्ये राहील, असं मी माझ्या बहिणीला खूप मोठं समजावून सांगते. खूप समजावल्यानंतर माझी बहीण, माझी आई आणि माझे वडील या लग्नाला कुठेतरी तयार होतात. मी मात्र माझ्या नवऱ्याला अजूनही याची काहीच कल्पना दिली नव्हती, कारण माझ्या नवऱ्याला या काही गोष्टी जर सांगितल्या असत्या तर त्यानं हे असं करायला मला साफ नकार दिला असता. म्हणून मी माझ्या नवऱ्यापासून इतकी मोठी गोष्ट लपवली, कारण नवरा बाहेर कामानिमित्त गेलेला होता. आईबाबांनी गुपचूपच माझ्या बहिणीचे लग्न लावून दिले, जेणेकरून बाहेर कुणालाही काहीच समजणार नाही. माझी बहीण लग्न करून माझ्या घरी आली. ती खूपच नाराज होती, दुःखी होती. मी तिला समजावून सांगितलं, टेन्शन घेऊ नकोस, कुणालाही बाहेर काहीही एक समजणार नाही. आपण गरीब आहोत, पैशांसाठी आपण ही अट मान्य केली. फक्त पंधरा दिवसांसाठी तू या बाबांची बायको आहेस, माझ्यावर विश्वास ठेव. नंतर मात्र तुला जिथे करायचं तिथे तू लग्न करू शकतेस. माझ्या अशा बोलण्यानं तिला थोडासा धीर आला आणि म्हणून माझी बहीण थोडीशी खुश झाली. ती मला म्हणाली, ताई दाजी इथे नाही तर मी तुझ्याच रूममध्ये झोपते. तसेही माझे लग्न पंधरा दिवसांचे आहे, तुझ्या सासऱ्यांच्या रूममध्ये जाऊन मी काय करू? तिचे म्हणणे अगदी बरोबर होते. म्हणून मी माझ्या सासऱ्यांना विचारलं, पण त्यांनी साफ नकार दिला. माझी बायको आहे, तिने माझ्याच रूममध्ये झोपायला हवे असे स्पष्ट सांगितले. तेव्हा मी माझ्या बहिणीला सांगितलं की ते तुला काहीही एक करणार नाही, तू तिथेच झोप, फक्त पंधरा दिवसांची गोष्ट आहे. माझे ऐकून मनावर दगड ठेवत ती माझ्या सासऱ्यांच्या रूममध्ये जाऊन बसली.
माझा जीव खूपच धाकधूक करत होता, पण मला विश्वास होता की तिच्यासोबत काहीही वाईट गोष्ट होणारच नाही. पण देवाला वेगळंच मान्य होतं, कारण पहिल्या दोन तीन मुलींसोबत कधीच काहीही घडलं नाही म्हटल्यावर माझ्या बहिणीसोबत सुद्धा काहीच घडणार नाही अशीच माझी अपेक्षा होती. कशीतरी ती रात्र मी संपवली. दुसऱ्या दिवशीच सकाळी सकाळी मला माझ्या बहिणीच्या रडण्याचा आवाज आला आणि तिच्या रडण्यानेच मला जागही आली. म्हणून मी घाईघाईतच माझ्या सासऱ्यांच्या रूममध्ये गेले. माझी सासू झोपेची गोळी घेऊन अजूनही गाढ शांत झोपेत होती. माझी बहीण मात्र आरशाच्या कडेला मान खाली घालून खूप ढसाढसा रडत होती. माझे सासरे रूममध्ये कुठेच नव्हते. मी पटापट माझ्या बहिणीकडे गेले आणि तिला बोलले, काय झालं, रडत का आहेस? तेव्हा मला माझी बहीण बोलली, ताई तू माझं नुकसान केलंस, तू माझ्या आयुष्याच बर्बाद केलंस. तू बोलली होती तुझा सासरा माझ्या अंगालाही हात लावणार नाही, मला स्पर्श करणार नाही, पण त्यानं तर मला पूर्ण ओरबडूनच खाल्लं. तो चांगला माणूस नाही, तो खूपच बेशरम आहे. त्यानं तुला फक्त माझ्यामुळेच त्याची सून म्हणून करून आणलं आहे. मी मात्र खूप घाबरले होते. मला काहीच समजेना. माझी बहीण रडत होती. मी तिचे डोळे पुसत होते. सगळं ठीक होईल असं तिला सांगत होते. तेव्हा माझी बहीण मला बोलते की तुझा जो सासरा आहे तो तुलाही याच्यासाठीच सगळे गिफ्ट करत असतो, जेणेकरून तुझ्या नजरेमध्ये त्याची किंमत चांगली व्हावी आणि तुझी बहीण त्याची बायको म्हणून घरात यावी. आणि ज्या चार बायका केल्या होत्या त्या त्यानं भाड्यानं आणल्या होत्या, त्यांच्यासोबत त्यानं लग्न केलं नव्हतं. त्यानं स्वतः तोंडाने मला रात्री सांगितलं, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी, की त्यांच्या अंगाला तो म्हातारा असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा स्पर्श त्यानं केला नाही. म्हणजे तूही त्याच्या मोहात अडकशील आणि तुझ्या बहिणीचे लग्न पंधरा दिवसांसाठी का होईना त्याच्यासोबत करशील. पण ताई, तुझा सासरा मला बोलला की मी तुला कधीच तलाक देणार नाही. आता मला तू खूपच आवडते. गेल्या सहा महिन्यांपासून मी तुला मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. तुझ्या बहिणीला गिफ्ट देत आहे, तिच्या पुढे पुढे करत आहे, कारण मला तू खूप जास्त आवडते. रोज तुझा फोटो बघतो मी बाथरूममध्ये चोरून. आता माझ्या लक्षात आलं की माझा सासरा बाथरूममध्ये त्या पुस्तकात काय बघत होता. मी पटकनच ड्रावर उघडलं, पुस्तक बाहेर काढलं. त्यात खरंच माझ्या बहिणीचे अश्लील फोटो काढून घेतले होते, ती जेव्हा आंघोळ करायची तेव्हाचे. पण आता तर मला काय करावं तेच समजेना. नवऱ्याची तर माझ्या सारखी आठवण येत होती मला. तितक्यातच बहीण बोलते की तो बोलला तू आवडते, पण तुझ्या बापानं मला तुला बायको म्हणून दिलंच नसतं, म्हणून मी तुझ्या बहिणीचा हात माझ्या मुलासाठी मागितला, त्या दोघांचं लग्न करून दिलं. आता मात्र तुझ्या बापाला तुला माझ्याकडे ठेवावंच लागेल, कारण कायद्यानं तू माझी बायको आहे.
रात्री माझी इज्जत लुटली त्या माणसाने ताई, म्हणतच माझी बहीण खूप जास्त रडू लागली की ताई काहीही कर, पण मला या नरकातून वाहे बाहेर काढ, वाचव, मी ते राहू शकत नाही. आता मात्र माझ्या शरीरामध्ये रक्त असूनही रक्त नसल्यासारखंच वाटत होतं. असं वाटत होतं कुणीतरी माझ्या शरीरावर काचा फोडल्या, पण तरीही शरीरातून माझ्या रक्त येत नाही, अशी अवस्था माझ्यामध्ये झाली होती. त्याच रात्री माझा नवरा घरी आला. मी त्याला झालेला सगळा काही प्रकार सांगितला आणि त्याच्यासमोर रडू लागले. तेव्हा तो मला बोलला, मी तुला बोललो होतो की त्या माणसाच्या जवळ जाऊ नकोस, तो चांगला नाही, पण तू माझं ऐकलं नाही. आता तुझ्या बहिणीचंही नुकसान करून ठेवलंस, ती तुला आयुष्यात कधी माफ करेल का? आता खरंच मी खूपच घाबरले होते आणि विचार करत होते. मी लगेचच पोलिसांना फोन केला. याच्यामध्ये मला माझ्या सासूचा आणि माझ्या नवऱ्याचाही खूप मोठा सपोर्ट होता. पोलीस आल्याबरोबर मी माझ्या सासऱ्याच्या सगळ्याच करामती त्यांना सांगून दिल्या. त्यांनी किती लग्न केले तेही सांगितलं आणि माझ्या बहिणीला कसा धोका देऊन लग्न केलं आणि तिच्यावर कशी जबरदस्ती केली, तिची कशी इज्जत लुटली हेही मी पोलिसांना खरं खरं सांगितलं. तेव्हा पोलीस मला म्हणाले की तुम्ही आता टेन्शन घेऊ नका, आता यांच्यावर कारवाई जी काही होईल ते सगळी आम्ही करून देऊ. आणि ते सासऱ्याला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये निघून गेले. माझी सासू बिचारी मला धन्यवाद म्हणत होती की माझ्यामुळेच अजूनही काही निष्पाप मुलींचे जीव वाचले होते. आम्ही आता सगळेजण खूप खुश आहोत. काहीच दिवसात मी माझ्या बहिणीचा तलाक माझ्या सासऱ्यांसोबत घेऊन दिला आणि तिचं लग्न चांगल्या मुलासोबत लावून दिलं, जे तिला स्थळ आले होते. त्यांनाही खरं काही सगळं सांगितलं. त्या मुलाला माझी बहीण आवडली होती, म्हणून त्याने कसलाच विचार न करता माझ्या बहिणीला त्याची बायको म्हणून स्वीकारलं. खरं तर मी माझ्या बहिणीचा माझ्या सासऱ्यांसोबत काही पैशांसाठी लग्न लावायलाच नको हवं होतं. आम्ही गरीब होतो, पैसे कधी बघितलेच नव्हते. सासऱ्यांच्या खोट्यापणात मी बहकले गेले. आई वडील नको म्हणत असतानाही मी त्यांना या लग्नासाठी तयार केले आणि माझ्या बहिणीचे आयुष्य माझ्यामुळेच उद्ध्वस्त झाले. पण लवकरच मी त्या सासऱ्याला त्याची शिक्षा दिली आणि परत एकदा आयुष्याला नवीन चान्स दिला. आता माझी बहीण खूप खुश आहे आणि आम्ही सगळे तिच्यासाठी खूप जास्त खुश आहोत. आणि आता मलाही छान मुले झाली आहेत. माझा नवरा सगळं काही नीट सांभाळत आहे.
आता कुठे आमच्या परिवारामध्ये सगळे खुश आहेत. पूर्ण घराची जबाबदारी माझा नवरा अगदी चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य फक्त एकच आहे, लालच ही खूप वाईट गोष्ट आहे. जर आपल्याला एखादी वस्तू फ्री मिळाली तर आपण ती परत एकदा मिळवण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करतो, मग ते कितीही वाईट असेल तरी. आणि त्यामुळेच आपणच परत एकदा त्या वाईट गोष्टींमध्ये अटकलो जातो. म्हणून लालच सोडा, जे आपल्याकडे आहे त्यातच आपण समाधान माना, म्हणजे आपण सगळ्यांपेक्षा जास्त खुश राहू. चला तर मग ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला काय आवडलं या कथेत. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.